तर मित्रांनो, आज आपण आलेलो एक वेगळ्या शोधामध्ये. तर आज आपला विषय शेळीपालनाचा नाही आहे, तर आपला विषय आज कुक्कुटपालनाचा आहे. तर पुढं समोर दिसत आहे नवतरुण यांनी नवीन चालू केलेले कुक्कुटपालन आहेत. ते आपल्याला सर्व कुक्कुटपालनाची सर्व अशी माहिती देतील आणि त्यांना कसं कसं पद्धतीनं कुक्कुटपालन चालू केलं ते आपल्याला सर्व डिटेल्स सांगतील. तर प्रथमतः तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी कृष्णा बनसोड, राहणार पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
चला, तुमचं मध्ये कुक्कुटपालन आपल्याला दाखवा. तर प्रथमतः आपण पिल्लं तयार घरीच तयार करता का कुठून बाहेरून मागवता?
नाही, मी स्वतः दोन इन्क्युबेटर तयार केलेले.
जोरात बोल जरासं.
दोन इन्क्युबेटर तयार केलेले, स्वतः मी घरीच पिल्ले काढतो.
तर कशी कशी प्रोसेस आहे आपली ती दाखवा थोडं.
हे छोटं आहे, याच्यामध्ये 100 अंडे बसतात.
100 अंडे बसतात का?
हा, आणखी दुसरं तिकडे एक आहे, ते मोठं इन्क्युबेटर इकडं.
दाखवा दाखवा.
हे.
तर याच्यात आपण किती अंडे ठेवलेले आता?
आता सध्या याच्यात 180 अंडे, याच्यात 200 अंडे बसते.
हा का?
हा.
आणि पिल्लं म्हणजे प्रोसेस कशी कशी नेमकं अंडं ठेवल्यावर पिल्लू निघतं का कसं कसं आहे ती प्रोसेस तुमची?
अंडं ठेवल्यानंतर आपल्याला 20 दिवस थांबावं लागतं, इन्क्युबेटर कंपल्सरी चालू ठेवावं लागतं.
हां हां. आणि आपल्याला अंड्याला हलवावं लागतं का कसं?
सकाळ, दुपारी, सकाळी, संध्याकाळी 3 टाइम त्यांना हलवावं लागतं आपल्याला. हे पाणी कमी झाल्यानंतर त्याच्यात पाणी बी ठेवावं लागतं, थोडं थोडं वाढवत राहावं लागतं.
तीन टाईम. हां हां हां. आणि पाणी कशासाठी ठेवावं लागते?
टेम्परेचर कमी जास्त,
ह्युमिडिटी.
ह्युमिडिटीसाठी आपल्याला पाणी ठेवावं लागतं.
हां हां हां. असं आहे का ते? आणि टेम्परेचर कसं कळतं आपल्याला कमी जास्त कसं होतं?
आता आपलं टेम्परेचर आहे 38.9.
हां हां.
टेम्परेचर कमी झाल्यानंतर आपले लाईट ऑन होऊन जात्या, परत तेवढं टेम्परेचर होतं आपण या.
हां, लाईट चालू होऊन जाते. हां का? मग याच्या पुढची प्रोसेस कशी आहे? आता पिल्लं अंडे तर ठेवले, अंड्यातून आता पिल्लू निघलं, पुढं प्रोसेस कशी?
पिल्ले निघाल्यानंतर मी पहिल्या दिवशीचेच पिल्ले विक्री करतो. हे असे पिल्ले आपले.
हां हां.
आता हे पिल्ले 8 दिवसाची आहे.
हां, म्हणजे आपण पिल्लं विक्रीसाठी आपण ॲडव्हान्स बुकिंग घेता का कसं?
मी ॲडव्हान्स बुकिंग घेतो. पहिल्या दिवशीचे पिल्लू विकतो मी 55 रुपयाला, एका महिन्याचे पिल्ले विकतो 110 रुपयाला.
हां. हां हां. हां हां. तर हां हां.
यांना वेळेची वेळी लस करणे, खाद्य वगैरे सगळे व्यवस्थित ठेवले की ठीक राहतं.
हां हां. आणि लसीकरण आपण कसं करताय?
पहिली लस करतो 7व्या दिवशी,
हां हां. दुसरी पुन्हा 15 दिवशी.
15व्या दिवशी परत दुसरी लस करतो.
हां हां. दोन लसी देता का?
हा, 2 लस करतो.
हां हां. आणि आपलं विक्रीचं नियोजन कसं आहे? आपण महिन्यात किती पिल्लं काढता?
मी प्रति महिन्याला 300 पक्षी काढतो.
300 का?
हा,
आणि पूर्ण टोटल 300 पिल्लं आपण विक्री करता का कसं?
300चे 300 विक्री करून टाकतो. परत दुसरे अंडे विकत आणायचे, परत सेल करायचे.
हां. हां हां. आणि अंडे आपण कुठून अवेलेबल करता?
माझ्यासारखाच एक कुक्कुटपालनचा मित्र आहे, त्याच्याकडे प्युअर गावरान कोंबड्या आहे.
हां हां
त्याला मी 4-5 दिवस पहिले सांगून ठेवतो, तो माझ्यासाठी अंडे तयार करून ठेवतो.
हां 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 हां. आणि आपण एक याच्यानंतर आता पिल्लू तर झालं, त्याच्यानंतर आपल्याकडे काही कोंबड्या पण आहे का?
कोंबड्या पण आहे आपल्याकडे, यामध्ये इकडे मोठ्याल्या कोंबड्या सुद्धा आहे.
दाखव. हा का?
कोंबड्या तशा कमी आहे सध्या.
हां हां. पण आपला प्लॅन किती वाढवायचा, कसं वाढवणार आहे आपण?
आता सध्या तरी मी पक्षी तयार करून विकणारच आहे.
हां हां
त्याच्यानंतर मी स्वतः मोठा फार्म बनवून कोंबड्यांची व्यवस्था करणार आहे.
हां हां
म्हणजे 200 ते 300 पक्षी माझ्याकडे अंड्यासाठी मला ठेवणे आहे. म्हणजे नंतर मला मग विकत अंडे घेण्याची गरज पडणार नाही.
हां. हे प्युअर गावरान आहे का?
हे प्युअर गावरान आहे.
आणि ते पांढरं दिसतंय ते क्रॉस आहे का, कसं आहे कोंबडा?
नाही, ते फक्त दिसायला पांढरा आहे, तो गावरानच आहे प्युअर.
प्युअर गावरानच आहे का?
हा, त्याचा कलर पांढरा निवडलेला आहे.
हां हां हां. आणि आपण खाद्याची प्रोसेस कशी करताय? खाद्यामध्ये काय काय टाकता त्यांना?
खाद्यामध्ये मी पिल्ल्यांसाठी विकत आणतो, यांच्यासाठी घरगुतीच खाऊ घालतो, घास, ऊस, मक्का जे असलं आपल्याकडे, टमाटे, वेस्ट मटेरियल जेवढं असलं तेवढं, लग्नातली बुंदी, भात.
हां हां. हां, हे टमाटे ते पण खाता का? हां हां. आणि आपण जर कोणाला जर पिल्ले हवे असतील तर आपण त्यांना देऊ शकता का?
हो, मी विकतो ना पिल्ले, पण मला पहिलेच ऑर्डर असली तेव्हाच मी विकतो.
हां हां. म्हणजे आपण ऑर्डरनुसार काम करतात का?
ऑर्डरनुसारच काम करतो.
बर बर बर. आणि आपण हे चालू केले तर आपल्याला इन्कम जवळपास महिन्याचं प्रॉफिट किती भेटतं याच्यापासून?
पहिल्या दिवशी जेवढे पैसे गुंतवसाल तुम्ही, तेच पैसे तुम्हाला डबल नाही एका महिन्यात भेटणार, एवढं प्रॉफिट आहे.
हम्म, हम्म. हां
तुम्ही क्वांटिटीत केलं तर तेवढी जास्त इन्कम राहील.
हां का? आणि हे जे प्रोसेस आपण करता याच्यात जवळपास 100 अंड्यामधून किती पिल्लं निघतात?
100 अंड्यामधून 73-75 पिल्ले निघते, सरासरी 30% खराबच होतात.
30% खराब होतात का?
हां, 70% चांगलेच निघतात.
बरं बरं बरं. जर कोणाला आपण यूट्यूबच्या माध्यमातून जर कोणी आलं तर त्याला एक खात्रीशीर योग्य मार्गदर्शन करा आणि चांगले त्यांना पिल्लं द्या.
नक्कीच.
हां, ठीक आहे. तर मग मित्रांनो, आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचा घंटा दाबून आपण
माझा पत्ता पालगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर आणि माझा मोबाईल नंबर 9112180309.
तुमचं हां हां. बरं बरं, धन्यवाद.
धन्यवाद.